नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपला सर्वांचा आवडता यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तांचं आणि श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथाचं पारायण कसं करायचं त्या पारायणाविषयीची माहिती सांगणार आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथाच्या पारायणाविषयीची माहिती देण्यापूर्वी मी ते एक तुम्हाला सांगू इच्छिते. तुम्ही सर्वजण काय करता, माझे व्हिडिओ बघता, ते व्हिडिओ बघण्याबरोबरच त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जावा. त्याचबरोबर ज्योत इंडियाचा हा जो यूट्यूब चॅनेल आहे ना, या ज्योत इंडियाच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करत जावा. तुम्ही असं केल्यामुळे काय होतं, माझा जो कॉन्फिडन्स आहे ना तो कॉन्फिडन्स वाढत असतोय आणि तुमच्यासाठी आध्यात्मिक व्हिडिओ करायला मला प्रेरणा मिळत असते. म्हणून व्हिडिओला तुम्ही लाईक आणि शेअर करत जावा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करत जावा. तर चला मग गुरुचरित्र या मूळ ग्रंथाचं पारायण कसं करायचं त्याची माहिती घेऊया. बघा, हा जो गुरुचरित्राचा मूळ ग्रंथ आहे ना, या मूळ ग्रंथाचं जे पारायण आहे ना, ते पारायण आपण आपल्या प्रत्येकानं वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये केलंच केलं पाहिजे आहे. बघा, कित्येकाच्या मनामध्ये अशी संभ्रम असते की हा जो ग्रंथ आहे ना तो कडक आहे आणि आम्हाला याचं पारायण होईल का किंवा या पारायणाची पाळणूक होईल का, असे कित्येकांचे कित्येक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, हा जो गुरुचरित्राचा मूळ ग्रंथ आहे ना, या ग्रंथामध्ये ब्रह्मा विष्णू महेशांचं म्हणजेच गुरुदेव दत्तात्रेयांची उपासना कशी करायची त्या उपासना करण्याविषयी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर आपण असं ज्यावेळी हे मूळ ग्रंथाचं आपल्या घरामध्ये वाचन करतो त्यावेळी काय होत असते, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ना, त्या घरातली नकारात्मकता आहे ती बाहेर जात असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असते किंवा जे काही भांडण तंटे कलह होत असते किंवा कित्येकांना बघा कामामध्ये यश मिळत नाही, त्यावेळी आपण समजून जायचं की कुठली तरी चुकीची शक्ती आहे ना, ती शक्ती जी आहे ना ती आपल्याला त्रास देत आहे. मग त्या शक्तीचा त्रास नाही व्हावा म्हणून आणि आपल्या घरामध्ये सगळं चांगलं चालावं, आपल्या घरामध्ये भांडण तंटे नाही व्हावेत, त्याचबरोबर आपल्या घरामधले वास्तुदोष पितृदोष आहेत ते नाहीसे व्हावेत. बघा, आपण भाग्यवान असल्याशिवाय आपल्या घरामध्ये मूळ ग्रंथ जो आहे ना गुरुचरित्र, त्या गुरुचरित्राचं पारायण होतच नाही. कारण आपण जर भाग्यवान असू, आपल्यावर जर गुरुदेव दत्तात्रेयांची कृपादृष्टी असेल तरच आपल्या घरामध्ये गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथाचं वाचन होत असते. बघा, गुरुदेव दत्तात्रेय म्हणजे कोण आहेत बरं? ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांचा जो अवतार म्हणजेच श्री गुरुदेव दत्तात्रेय हे आहेत. बघा, ज्या घरामध्ये असं ब्रह्मा विष्णू महेशांची उपासना केली जाते ना, त्या घरामध्ये माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता दुर्गेचा अखंड वास असतोय. बघा, ह्या ब्रह्मांडाच्या रचनेचं काम, पालनपोषण करण्याचं काम किंवा उद्धार करण्याचं जे काम आहे ना, ते जे काम आहे ना ते ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचं आहे. म्हणजे हे जे मूळ तीन देव आहेत त्या मूळ तीन देवांचे अवतार असे श्री गुरुदेव दत्तात्रय आहेत. मग मी तुम्हाला सांगेन की तर तुम्ही कितीही कुठल्याही देवतेचं करत असला आणि त्याचबरोबर जर गुरुदेव दत्तात्रयांची जर तुम्ही तुमच्या घरामध्ये उपासना सुरू केली ना तर तुमच्या घरामध्ये कधीही कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. त्या घरामध्ये भरभराटी येते, सुखसमृद्धी येते, अखंड लक्ष्मी वास करते. त्याचबरोबर त्या घरातील जी आत्ताची पिढी आहे आणि त्याचबरोबर जी येणारी पिढी आहे ना तीही कशी आहे, गुणवान आणि ज्ञानी होत असते. म्हणून प्रत्येकानं आपल्या घरामध्ये गुरुदेव दत्तात्रयांची उपासना ही केलीच केली पाहिजे. मग तुम्ही म्हणसाल की हो बाबा, आमच्या घरामध्ये कसं आहे, गुरुदेव दत्तात्रयांची मूर्ती आहे, त्याच्या आम्ही रोज ना काय करत असतो, पूजा अर्चा करत असतोय. तर बघा, आपण दररोज जरी असं गुरुदेव दत्तात्रयांची पूजा अर्चा केली किंवा जरी गुरुवार केले ना तरी त्याचबरोबर गुरुचरित्राचा हा जो मूळ ग्रंथ आहे ना या मूळ ग्रंथाचं वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये पारायण झालंच झालं पाहिजे आहे. तर चला मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मूळ ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे, त्याचे नियम काय आहेत, त्याचबरोबर पूजेची मांडणी कशी करायची आहे आणि त्याचबरोबर उद्यापन कसं करायचं आहे या व्हिडिओमध्ये मी याविषयीची माहिती देणार आहे. बघा, हा जो मूळ ग्रंथ आहे ना गुरुचरित्राचा, हा स्त्री पुरुष दोघंही वाचू शकते. मग चला थोडंसं पूजेविषयी जाणून घेऊया. काय करायचं आहे, पूजा करायच्या दिवशी सकाळी पहाटे थोडंसं लवकर उठायचं आणि लवकरच वाचन सुरू करायचं आहे. कसं आहे, शक्यतो ना तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हे जे रोजचे अध्याय ठरलेले आहेत ना ते अध्याय तुम्ही वाचू शकताय. पण कसं होतंय, सकाळी लवकर जर आपण असं वाचन केलं ना तर जे वाचन वाचायला आहे ना ते आपल्याला सोपं जातं, म्हणजे जड जात नाही. कसं होतंय, दिवस उगवल्यानंतर जर आपण असं दिवसभरामध्ये वाचन केलं ना तर इतर कामाबरोबर ते वाचन करायला थोडंसं आपल्याला जड जात असते ना. त्यामुळे मी म्हणेन की जर महिलांना किंवा कुणीही जरी हा ग्रंथ वाचायचा असेल ना तर थोडंसं सकाळी लवकर उठायचं आणि काय करायचं, 9-10 पर्यंत शक्यतो आपलं वाचन पूर्ण उरकून घ्यायचं. फक्त काय करायचं आहे, 12 आणि 12:30च्या पिरियडमध्ये वाचन करायचं नाही. कारण 12 आणि 12:30च्या पिरियडमध्ये कसं होत असते, श्री गुरुदेव दत्तात्रयांची प्रदक्षिणेची वेळ असते, त्याचबरोबर ती त्यांची भोजनाची वेळ असते ना, त्यामुळं 12 आणि 12:30च्या या पिरियडमध्ये फक्त वाचन करायचे नाही. नंतर ना तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी या दोन टप्प्यामध्ये जरी वाचन केलं तरी चालते. आता हे जे पारायण आहे हे किती दिवसांचं करायचं असते, तर हे जे पारायण आहे ना हे पारायण 7 दिवसाचं करायचं आहे. घरामध्ये ज्यावेळेस आपण हा ग्रंथ वाचतो ना त्यावेळी घरामध्ये पारायण करताना शक्यतो आपण 7च दिवसाचं करायचं. एक दिवसाचं पण काही ठिकाणी केलं जातं, 3 दिवसाचं पण केलं जातं. पण कसं होत असते ना, मूळ पीठावर आपण ज्यावेळी जाऊ ना त्यावेळेस हे 1 आणि 3 दिवसाचं पारायण करायचं असते. ज्यावेळेस आपण घरामध्ये आपण स्वतः हे वाचन करत असतो किंवा आपण स्वतः हे पारायण करत असतो ना त्यावेळेस हे जे पारायण आहे हे 7 दिवसाचं आपल्याला करायचं आहे. मग काय करायचं, पारायण करायच्या दिवशी सकाळी काय करायचं, लवकर पहाटे उठायचं. लवकर उठल्यानंतर काय करायचं, आपलं आंघोळ वगैरे सगळं करून घ्यायचं आणि ते आपलं आंघोळ ते झालं ना की काय करायचं, गाईचं गोमूत्र घेऊन काय करायचं, आपण जिथं ही पूजा मांडणार आहे किंवा जी पारायणाची जागा आहे ना जिथं बाबा आपण हा ग्रंथ ठेवणार आहे ना ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. ती जागा पुसून घेतल्यानंतर काय करायचं, त्या जागेवरती गाईचं गोमूत्र शिंपडायचं. त्याचबरोबर संपूर्ण घरामध्ये गाईचं गोमूत्र शिंपडायचं. असं केल्यामुळे काय होत असतंय, आपण जे हे पारायण करत असतोय ना त्या पारायणामध्ये कोणतंही विघ्न आड येत नाही. मग ते तसं करून झाल्यानंतर काय करायचं आहे, जी आपण पूजेची जागा स्वच्छ केलेली आहे ना तिथं काय करायचं आहे, एक लाकडी चौरंग किंवा पाट ठेवायचा. मग त्या चौरंगावर काय करायचं आहे, आपण पिवळं किंवा केशरी कापड अंथरायचं. पिवळं आणि केशरी कापड अंथरल्यानंतर काय करायचं, आपल्याजवळ जर गुरुदेव दत्तात्रयांचा फोटो असेल ना तर तो फोटो ठेवायचा. त्याचबरोबर श्री समर्थ माई माऊलींचा फोटो आहे तो पण फोटो ठेवायचा. मग ते तसं ठेवून झाल्यानंतर काय करायचं, त्याच्याच पुढच्या साईडला उजव्या साईडला काय करायचं आहे, आपण कलशाची स्थापना करायची. त्याच्याच शेजारी गणपती बाप्पांची प्रतिमा जी आहे ना त्या गणपती बाप्पाची या प्रतिमेचा आपल्याला प्रतिष्ठापना करायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवायची. काय करायचं, खाऊच्या अगोदर 2 पानं ठेवायचं, नंतर त्यांना ते तांदळाचं आसन द्यायचं, त्यांना व्यवस्थित अभिषेकही घालून काय करायचं, गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करायची. त्याच्याच बरोबर जर तुमच्याकडे गुरुदेव दत्तात्रयांची मूर्ती असेल ना तर ती गुरुदेव दत्तात्रयांची मूर्ती ही त्या गणपती बाप्पांच्या शेजारी ठेवायची. ते मूर्ती ठेवताना पण काय करायचं, अगोदर 2 पानांचं आसन द्यायचं, त्याच्यानंतर पिवळ्या कलरचे तांदूळ घ्यायचे, पण पांढरे तांदूळ घ्यायचे नाहीत. त्या तांदळाला थोडीशी हळद लावायची आणि ते तांदळाचं आसन करायचं आणि त्याच्यानंतर मग श्री गुरुदेव दत्तात्रयांची मूर्ती त्या तांदळावर आसनस्थ करायची. त्या मूर्तीला पण आसनस्थ करण्याच्या पूर्वी सर्वप्रथम दह्यानं, दुधानं, पंचामृतानं अभिषेक घालायचा आणि नंतर ती मूर्ती जी आहे ती तिथं आसनस्थ करायची. मग ते झाल्यानंतर काय करायचं, श्री स्वामी समर्थ माई माऊलींची जर आपल्याकडे मूर्ती असेल तर ती मूर्ती पण तिथं ठेवायची. जर फोटो ठेवला असेल तर ठीक आहे, मूर्ती नाही ठेवली तरी चालते, पण जर तुमच्याकडे फोटो नसेल तर मूर्ती ठेवली तरी पण चालते. ते ठेवल्यानंतर काय करायचं, सर्व देवी देवतांच्या नावाची पण एक सुपारी तिथं ठेवायची. काय करायचं, 2 पानं घ्यायची, त्याच्यावरती थोडे तांदूळ ठेवायचे आणि एक सुपारी घ्यायची आणि ती सर्व देवी देवतांची प्रतिमा म्हणून तिथं आपण त्या सुपारीची स्थापना करायची. त्या सुपारीला पण दह्यानं, दुधानं, पंचामृतानं अभिषेक घालायचा आणि त्या सुपारीची तिथं प्रतिष्ठापना करायची. सर्व देवी देवतांची तिथं प्रतिष्ठापना झाल्यानंतर काय करायचं, हा जो मूळ ग्रंथ आहे ना हा केशरी कपड्यामध्ये गुंडाळायचा आणि त्याच्याच त्या पुढे जो पाट आपण केलाय ना त्या पाटावर ठेवायचा. आणि हा जो ग्रंथ आहे ना हा 7 दिवस त्याच पाटावर राहणार आहे. तो ठेवून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला पूजेसाठी काय करायचं, पिवळी फुलं घ्यायची आहेत, अक्षदा आहेत त्या अक्षदा पण आपल्याला पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर त्याच ग्रंथाच्या पुढे काय करायचं आहे, खाऊच्या पानाचा आपल्याला विडा पण ठेवायचा आहे. कारण काय होतं बघा, ज्यावेळेस असा आपण खाऊच्या पानाचा विडा ठेवत असतो ना त्यावेळेस काय करत असतोय, जो आपल्या मनामध्ये संकल्प असतोय ना तो संकल्प बोलून म्हणजे तो विडा आपण तिथं ठेवायचा असतोय ना, की बाबा माझी ही ही इच्छा आहे किंवा आमच्या घरामध्ये जे काही त्रास आहेत ना ते त्रास कमी व्हावेत म्हणून ना तो आपण विडा ठेवायचा असतोय. मग त्या विड्याची तशी पूजा केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला नैवेद्यासाठी तिथं फळं ठेवायचे आहेत. त्या फळामध्ये विशेषतः केळीचं फळ असलं तर खूप छान. आपण काय करू शकतोय, ते केळीचं फळ ठेवताना काय करायचं, त्याच्यामध्ये 5, 7, 9, 11, 21 अशाच संख्येमध्ये ते केळी ठेवायचे असते. ते केळी ठेवून झाल्यानंतर काय करायचं, अशी छान अशी आपली पूजा मांडून झाली ना की समोर छान अशी रांगोळी काढायची. ही सगळी अशी व्यवस्थितरित्या पूजा मांडणी झाली ना की जवळच काय करायचं, छान अशी समई लावून घ्यायची.
आणि समई लावून घेतल्यानंतर काय करायचं, एक निरंजनाचं ताट पण घ्यायचं. कारण कसं होत असते, त्या दिवशीचे अध्याय वाचले ना की त्यावेळी आपल्याला लगेचच आरती पण करायची असते ना, श्री गणेशाची, गुरुदेव दत्तात्रेयांची आरती आपल्याला करायची असते ना. त्याचबरोबर त्या ग्रंथाच्या शेजारी जर आपल्याकडे शंख असेल तर तो शंख ठेवायचा, घंटा असेल तर घंटा ठेवायची, कारण त्या आरतीच्या वेळी आपल्याला लागणार आहे, मग त्याचंही पूजन करायचं. त्याचबरोबर ते आपण जी फळं ठेवलेत ना त्या फळांच्या शेजारी एका वाटीमध्ये खडीसाखर ही ठेवायला विसरायचं नाही. कारण कसं होतंय, ज्यावेळी आपण हे अशा अध्याय वाचतो ना, त्या अध्याय वाचून झाल्यानंतर ज्यावेळी आपण आरती करू ना, आपल्या घरातील सर्वांना प्रसाद देण्यासाठी ती खडीसाखर ही तिथं ठेवायची. कारण काय होत असते, ज्यावेळेस आपण हे ग्रंथाचं असं पारायण करत असतोय किंवा वाचन करत असतोय ना, त्यावेळेस जो आपण तिथं प्रसाद ठेवलेला असतोय ना, तो प्रसाद जो आहे तो सिद्ध होत असतोय. मग तो प्रसाद आपल्या घरातील सगळ्यांनी जर ग्रहण केला ना तर त्याचा खूप असा छान प्रभाव पडतो. एका वाटीमध्ये वाटी भरून तिथं खडीसाखर पण ठेवायची ना प्रसादासाठी. मग छान अशी पूजेची मांडणी करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे देव आहेत ना त्यांची छान अशी पूजा करायची आहे. त्यांची पूजा करून झाल्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पांचं आवाहन करायचं आहे. गणपती बाप्पांचं आवाहन करून झाल्यानंतर जी आपली कुलदैवत आहे, कुलदैवत जे आहे त्याचं आवाहन करायचं आहे. जे आपल्या घरामध्ये बाबा इतर देवी देवता आहे त्यांचं आवाहन करायचं आहे. आणि अशी पूजेची मांडणी झाल्यानंतर काय करायचं आहे, आपण आपल्या देव्हाऱ्यातील सगळे देवी देवतांची पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्या देवी देवतांचं पूजन करून झाल्यानंतर काय करायचं, संकल्प करायचं. संकल्प करायचं म्हणजे काय करायचं, आपला जो हात आहे ना, ह्या हातामध्ये पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये काय करायचं, एक फूल घ्यायचं पिवळ्या कलरचं, त्याच्यावरती काय करायचं, हळद कुंकू अक्षदा टाकायचा. आणि जे काही तुमच्या मनामध्ये बाबा इच्छा आहे की बाबा माझ्या घरामध्ये काही त्रास असला तर तो त्रास कमी होऊ दे, किंवा जरी काही तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे ती बोलायची. कोणी पण नोकरीविषयी, कोण लग्नाविषयी बोलू शकते, कोण मुलांच्या विषयी, जे काही आपल्याला पाहिजे इच्छा आहे ती इच्छा बोलायची. आणि त्या इच्छा बोलून काय करायचं, तो जो संकल्प केलेलं जे पाणी आहे ना ते ताम्हणामध्ये सोडायचं. आणि ते तसं करून झाल्यानंतर काय करायचं, आपला संकल्प बोलून झाल्यानंतर आपण जो मूळ ग्रंथ आहे ना त्या मूळ ग्रंथाच्या वाचनाला सुरुवात करायची आहे. मग वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी आपण काय करायचं आहे, ओम त्रा दत्तात्रेय नमः या मंत्राचा 11-21 वेळा पाठ करायचा आहे. मग या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा पाठ केल्यानंतर काय करायचं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप करायचा आहे. मग या मंत्राचा 11 किंवा 21 वेळा जप झाल्यानंतर काय करायचं, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हे असं गुरूंचं गुणगान करायचं आहे. मग हे असं गुरूंचं गुणगान केल्यानंतर काय करायचं आहे, वाचनाला आपण सुरुवात करायची आहे. आणि मी तर तुम्हाला आणखीन एक सांगेन, हे माझं स्वतःचं मत आहे की ज्यावेळेस आपण असं वाचनाला बसणार ना त्यावेळेस हिंदू धर्म संस्कृतीचा जो पेहराव आहे ना तो जर पेहराव करून आपण बसलो ना तर आपल्याला खूप अशी छान पॉझिटिव्हिटी मिळत असते. जसं की बघा, महिलांनी साडी घालायची, छान असं हातामध्ये बांगड्या घालायच्या, हळदी कुंकू लावून घ्यायचं. स्त्रिया असतील तर त्यांनी भांगामध्ये कुंकू घालायचं, मुलींनी पण आपल्या डोक्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. तर पुरुषांनीही जो आपला हिंदू धर्म संस्कृतीनुसार जो पेहराव आहे की बाबा जे सोवळं आहे, धोतर आहे, ते पण तुम्ही घालून जर असं जर तुम्ही पारायण केलं ना तर त्याचा खूप छान अशी पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळत असते. कारण कसं होत असतंय की तो जो भाव उत्पन्न आहे ना तो भाव आपल्या मनामध्ये उत्पन्न होत असतो. बघा, आपण कुठलीही पूजाविधी करताना ज्यावेळेस आपण ते असं बाबा आपलं पूर्ण संस्कृतीचा जर पेहराव करून बसलो ना तर ती पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये निर्माण होत असते. आणि जेव्हा आपण वाचन करतोय ना ते वाचन जे आहेत ना त्याचा तो उच्चांक किंवा जे फलश्रुती आहे ना ते मिळायला, कारण कसं होतंय ज्यावेळेस तुमचं मन एकरूप होतं ना त्याच वेळेस ते वाचनामधला जो अर्थ आहे तो कळत असतो तुम्हाला, किंवा त्याची जी पॉझिटिव्हिटी आहे ती मिळत असते. म्हणून मी तुम्हाला इथं सांगेन की आपला जो पेहराव आहे तो पेहराव जर करून तुम्ही वाचनाला बसला तर खूप उत्तम. मग आता वाचनाविषयी थोडंसं, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत, सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत. अशा प्रकारे 7 दिवसाचे अध्याय वाचून आपण पारायण पूर्ण करायचं आहे. शक्यतो काय करायचं, शुक्रवारपासूनच आपण आपल्या या पारायणाला सुरुवात करायची. म्हणजे गुरुवारी गुरुदेव दत्तात्रयांचा जो वार आहे ना त्या दिवशी आपल्या पारायणाचं उद्यापन येत असते, त्यामुळे शुक्रवारी पारायण सुरू करायचं, म्हणजे त्याचं जी समाप्ती आहे किंवा उद्यापन आहे ते गुरुवारी येत असतं. आता तुमच्यामध्ये प्रश्न असेल की वाचन करणाऱ्यांना उपवास करायचा का 2 वेळी जेवायचं, तर तसं काहीही नाही. जर वाचन करणाऱ्याला शक्य असेल ना तर त्यांनी काय करायचं, हे 2 वेळा खिचडी खाऊन 7 दिवस उपवास करून जरी हे पारायण केलं तरी पण चालते. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 2 वेळा जेवण करून जरी हे पारायण केलं ना तरी पण चालते. गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, 7व्या दिवशी काय करायचं, हे आपल्याला उद्यापन करायचं आहे. मग आपल्याला जो काही स्वयंपाक करायचा आहे तो करायचा आणि मग तो स्वयंपाक करून झाल्यानंतर काय करायचं, आपण 2 नैवेद्य भरायचे. 2 नैवेद्यामध्ये काय करायचं, आपण जी पोथीची मांडणी केलेली ना पूजेची, त्या मांडणीला एक नैवेद्य भरायचा आणि जो दुसरा नैवेद्य आहे तो आपण गाईला भरायचा आहे. आणि ह्या दिवशी गाईला न चुकता नैवेद्य द्यायचाच द्यायचा, कारण गाईला ज्यावेळेस आपण असा नैवेद्य देतो ना त्यावेळेस आपण जे हे पारायण केले त्या पारायणाचं सगळं फळ आपल्याला मिळत असतं, त्यामुळे न चुकता गाईला नैवेद्य द्यायचाच द्यायचा. त्या उद्यापनाच्या दिवशी एका दाम्पत्यालाही आपण जेवू घालायचं असते. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अन्नदानही करायचं आहे, म्हणजे जास्त लोकांना जरी जेवू घातलं तरी चालते. आणखीन तर मी तुम्हाला काही नियम सांगेन की हे जे ग्रंथाचं जे वाचन करणार आहे ना त्या वाचन करणाऱ्याने 7 दिवसाचं ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्या 7 दिवसाच्या पिरियडमध्ये आपण बेड किंवा गादीवर झोपायचं नाही. आपण काय करायचं आहे, आपण खाली जमिनीवर घोंगडं किंवा चटई अंथरून झोपायचं आहे.
कारण या गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथाला पूर्वीपासूनच सिद्ध ग्रंथ म्हणून या ग्रंथाला मान्यता आहे. त्यामुळे त्या 7 दिवसाच्या पारायणाच्या वेळी आपल्या घरामध्ये कोणतेही चुकीचं कार्य घडलं नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. त्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये मांसाहार नाही झाला पाहिजे. त्याचबरोबर कोणत्याही अतिथीचा अपमानही नाही झाला पाहिजे. आणि त्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या दारामध्ये जर कोण कुत्रा आलं किंवा जर गाय आली किंवा एखादा भिक्षुक आला तर त्याला भिक्षा द्यायला किंवा त्या गायी कुत्र्याला खाऊ घालायलाही कधीही विसरायचं नाही. कारण देव कुठल्या रूपात येऊन आपली परीक्षा बघतो हे आपल्याला समजत नसते. ज्यांना शक्य असेल त्यांनी ह्या मूळ ग्रंथाचं वाचन पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, जे श्री क्षेत्र गाणगापूर आहे, श्री क्षेत्र औदुंबर आहे, श्री क्षेत्र नृसिंहवाडी आहे त्या ठिकाणाला भेट द्यायची आणि त्या ठिकाणाला भेट देऊन काय करायचं, हे गुरुदेव दत्तात्रयांचे कृपाआशीर्वाद घ्यायचे आहे. बघा, हे असं संकल्पयुक्त पारायण केल्यामुळे आपण काय होत असते, आपल्या कर्माचे भोग असते ते कमी होत असते. मग मी तुम्हाला इथं सांगेन की हा जो ग्रंथ आहे ना हा खूप सिद्ध ग्रंथ आहे आणि प्रत्येकानं, महिला असू द्या पुरुष असू द्या, घरातल्या कुणीही हा ग्रंथ वाचला तरी चालतो. हा जो ग्रंथ आहे तो तुम्ही वर्षामध्ये कधीही वाचला तरी चालतोय. पण मेन जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती असते ना, आणि मग दत्त जयंतीच्या अगोदर जरी केलं तरी चालतंय, दत्त जयंतीच्या नंतर जरी केलं तरी चालतंय, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्राच्या या मूळ ग्रंथाचं वाचन आपल्या घरामध्ये झालंच झालं पाहिजे आहे. मग तुम्हीही तुमच्या घरामध्ये हे जे मूळ ग्रंथाचं पारायण आहे हे पारायण करा आणि श्री गुरुदेव दत्तात्रयांचे कृपाआशीर्वाद घ्या. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे पुढचे येणारे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आणि पुढचा जो येणारा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्राच्या मूळ ग्रंथाच्या पोथीचं जे पारायण करायचं आहे ना त्या पारायणाची पूजाविधी म्हणजे पूजेची मांडणी कशी करायची ती मांडणी करून दाखवणार आहे. तर मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.